SBI आणि SBI mutual फंडातील फरक ग्राहकांना नसल्यानं ग्राहक आर्थिक फसवणुकीत फसले जात आहेत. याबाबत ग्राहकांची फसवणूक होऊ नये म्हणून 5 जानेवारी रोजी महापौर बंगल्याजवळील SBI mutual फंडासंदर्भात एक दिवसीय उपोषण करीत जनजागृती निर्माण करण्यासाठी सदर बाजार पोलीस स्टेशन येथे परवानगी मागितली असता पोलिसांनी ती नाकारली. याबाबत बँकेला पत्रव्यवहार करून या संदर्भात योग्य ती माहिती देण्याची सूचना केली आणि उपोषणकर्त्यांना उपोषण न करण्याच्या सूचना केल्या. पण बँकेच्या अधिकाऱ्यांनी माहिती देण्याऐवजी संबंधितांच्या विरोधात पोलिसांनी प्रतिबंधात्मक कारवाई करावी, परवानगी देऊ नये, उपोषणास बसल्यास बँकेची प्रतिमा मलिन होऊन संकट निर्माण होईल असं म्हणून पोलिसांना मागितलेली माहिती न देता उलट दबावतंत्र वापरण्याचा प्रयत्न केला. दरम्यान उपोषणकर्त्यांपैकी विजयकुमार अंकम यांनी SBI mutual फंडचे शाखाधिकारी अक्षय कट्टे व मंतेश बोरगले यांना भेटून निवेदन देण्याचा प्रयत्न केला, पण बँकेने अंकम यांना बँकेत प्रवेश देण्यास हरकत घेतली. याबाबत प्रत्यक्षात माहिती पोलिसांना दिल्यानंतर त्यांनी संबंधितांना पोलिसी कारवाईचा इशारा देताच अंकम व त्यांच्या सहकाऱ्यांना प्रवेश देऊन निवेदन स्वीकारलं. दरम्यान या निवेदनाची दखल संबंधितांनी घेऊन खुलासा करावा अशी मागणी विजयकुमार अंकम यांनी JanadarpanNews चॅनलशी बोलताना सांगितले.
आम्ही रीतसर SBI mutual fund महापौर बंगल्यासमोरील कार्यालयामध्ये उपोषणास परवानगीसाठी आम्ही सदर बाजार पोलीस स्टेशन येथे अर्ज दिलेला होता. पण SBI mutual fund कंपनीचे अक्षय कट्टे यांनी उपोषणकर्त्यांना उपोषणास परवानगी न देण्याविषयी आणि यापूर्वी सदर बाजार पोलीस स्टेशन येथे SBI mutual फंडाच्या अधिकाऱ्यांच्या विरुद्ध दाखल असलेले गुन्हा खोटे असल्याचं सांगून उपोषणकर्त्या यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करावे, त्यांना प्रतिबंधात्मक कारवाई करावी अशी लेखी पत्र दिले होते. त्या अनुषंगाने SBI mutual fund कार्यालयासमोर काहीतरी अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी परवानगी नाकारले. तरीसुद्धा SBI mutual फंडाने आम्ही जो निवेदन देण्यास गेले असता ते स्वीकारले नव्हते. पण SBI mutual fund कार्यालय येथे पोलिसांनी स्वतः दखल घेऊन आल्यानंतर ते मुकाट्याने ते अर्ज निवेदन स्वीकारले. आता निवेदन स्वीकारल्याप्रमाणे ते कारवाई करावी. आम्ही निवेदनामध्ये नमूद केल्याप्रमाणे SBI mutual fund कंपनीने कारवाई केल्यास आम्ही आमचे पुढील आंदोलन उपोषण आम्ही थांबवूया, अन्यथा आमचे आंदोलन उपोषण पुढे सुरूच राहील. महापौर बंगला येथील SBI mutual fund येथे उपोषणास परवानगी मागितली असता पोलिसांना अर्ज दिले असता SBI mutual फंडचे शाखाधिकारी अक्षय कट्टे यांनी परवानगी न देण्याविषयी SBI mutual फंडाची बदनामी होईल अशी कारण सांगून उपोषणास परवानगी न देण्याबाबत पोलिसांना पत्र दिले. तसेच उपोषणकर्ता मार्फत सदर बाजार पोलिसांनी यापूर्वी दाखल केलेले गुन्हा हा खोटा असल्याचे उपोषणकर्त्याविरुद्ध कारवाई करण्याविषयी बाबत त्या पत्रात नमूद होता. उपोषणविषयी माहिती देण्यास आम्ही गेलो असता SBI mutual fund कंपनीने घेतले नाही, पण पोलिसांच्या कारवाईला घाबरून आमचे निवेदन नंतर स्वीकारले. निवेदन स्वीकारल्याप्रमाणे कारवाई करावी अशी आमची विनंती आहे.
यावेळी यल्लाप्पा मादगुंडी यांनी SBI bank आणि SBI mutual fund हे दोन्ही वेगवेगळे संस्था असून त्या संदर्भात बँकेकडून ग्राहकांना माहिती दिली जात नाही. यामुळे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसानीला सामोरं जावं लागतंय.
मी सोलापूर सिटीतला एक सर्वसामान्य व्यक्ती. मलाही खूप अनुभव आहे म्युच्युअल फंडचा वगैरे. स्वतः मी शेअर मार्केटमध्ये काम केलेलं आहे. बरेचशा लोकांना मीही रेफर करतो की म्युच्युअल फंडमध्ये व्यवस्थित गुंतवणूक करा, त्या बाबतीत तुम्हाला फायदा होईल इतर बँकेपेक्षा. पण हल्ली सोलापूर सिटीमध्ये असं बरेच काही गोष्टी घडून आलेत. मी वाचत असतो आहे न्यूजपेपर्समध्ये की लोकांच्या नावाच्या पुढं दुसरं कुठल्याही व्यक्ती नाव सांगून म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात. नंतर तक्रारी येतात की मग आमचं कोडमध्ये गफलत झालं आहे, दुसऱ्यांच्या नावाने इन्व्हेस्टमेंट झालेले आहेत. हे अशा बऱ्याचशा गोष्टी सिटीमध्ये खूप प्रकार व्हायला लागलेत. तसं त्या गोष्टी जर थांबवलं तर सर्वसामान्य नागरिक कल अजून वाढेल इन्व्हेस्टमेंटचा दृष्टीने. ठीक आहे, ते एक बाब होता. आता विषय असा होता की आम्ही बरेच दिवसापासून SBI mutual fund आणि SBI बँकेचा या दोन्हीमधला वाद ऐकत आहे. त्या बाबतीत आम्हाला नजर असं आलं आहे की SBI bank आणि SBI mutual fund हे दोन्ही सेपरेट आहेत, पण लोकांना हे माहीत नसतो आहे. SBI बँकेत सरासरी म्हणतात की SBI बँकेचाच म्युच्युअल फंड आहे. त्या बाबतीत लोकांना थोडं काळजीपूर्वक इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे. आणि SBI बँकेचं असू द्या, ठीक आहे, SBI mutual फंडमध्ये ऑफिसमध्ये पण थोडंसं वातावरण खूपच तापट झालेलं आहे. त्या इफेक्ट जे आहे ते सर्वसामान्य होत आहे. त्यापूर्वी सर्वसामान्य नागरिकांना काळजीपूर्वक वर्तवणूक करून इन्व्हेस्टमेंटच्या योग्य मार्गदर्शन दाखवलं पाहिजे, जेणेकरून सर्वांना खूप फायदा होईल याची. आणि राहते आम्ही उपोषणकर्त्याचा आम्हाला काय माप नाही आहे उपोषण करायलाच पाहिजे म्हणून. फक्त एवढंच सांगू शकतो की जे काही कारवाई आहे ते योग्य पद्धतीने करा, जेणेकरून सर्वसामान्यांना याचा फायदा होईल.
हरिभक्त परायण मल्लय्या नारायण बोगा महाराज प्रतिष्ठान सोलापूर व मार्कंडेय जनजागृती संघ सोलापूर आयोजित श्री क्षेत्र पंढरपूर येथे अखिल आंध्र साधू परिषदेचं 58वी महासभा सोमवार दिनांक 29 जानेवारी ते 31 जानेवारी 2024 रोजी श्री श्री पराविद्यानंदगिरी माताजी, अध्यक्ष, अखिल आंध्र साधू परिषद यांच्या मार्गदर्शनाखाली दररोज पहाटे सुप्रभातम, सकाळी गीता पारायण, होम हवन, पूजा, भगवद्गीता पठण, हरिपाठ, चक्रभजन, सत्संग व महाप्रसाद होणार आहे. दिनांक 28 जानेवारी रोजी भव्य शोभायात्रेचं आयोजन आहे. या धार्मिक कार्यक्रमास सद्गुरू श्री गहिनीनाथ महाराज औसेकर, सह अध्यक्ष, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूर, सद्गुरू श्री ब्रह्मश्री शिवपुत्र महास्वामीजी, श्री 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 बसवारूढ महास्वामीजी मठ ट्रस्ट सोलापूर यांची विशेष उपस्थिती लाभणार आहे. या धार्मिक कार्यक्रमास अन्नदान सेवा कार्यक्रम व देणगी स्वरूपात स्वीकारले जातील. आपले विनीत श्री मार्कंडेय जनजागृती संघ. संपर्क किशोर व्यंकटगिरी, 9552218641.